मुळात मुळात मला असं म्हणायचं आहे की एस एम टी आर संकल्पना कुठून आली, कशी आली आणि त्याचं कसं संरेखन झालं, हे सगळ्यात पहिल्यांदा कोर्टामध्ये संपूर्ण आम्ही डॉक्युमेंट्स हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही दाखल केलेले आहेत. मुळात एकोणीसशे पन्नास मध्ये पुणे महानगरपालिकेचा पहिला डीपी झाला आणि पिंपरी चिंचवड पहिला डीपी झाले एकोणीसशे अठ्याहत्तर साली.
बरं.
बघा, पन्नास आणि अठ्याहत्तर मध्ये हा हे आहे आणि हा आणि हा जो आठ आकड्याचा जो S C M T R आहे, हा आठ आकड्याचा S C M T R मध्ये पुण्यामध्ये सर्वात जास्त मोठा आहे आणि एक त्याच्यातला खालचा छोटा भाग म्हणजे साधारणतः पुण्यामध्ये त्रेचाळीस किलोमीटरचा S C M T R आहे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तीस किलोमीटरचा S C M T R आहे.
तो नगरपालिकेचा.
ही जी आठ आकड्याची जी संकल्पना त्या काळामध्ये राबवण्यात आली, तर त्या काळातले जे उप उपनगर संचालक होते त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे, एकोणीसशे ब्याण्णव साली जर पन्नास कोटी साधारणतः पन्नास ते शंभर कोटी साधारणतः अर्थसंकल्पाचं आपलं बजेट होतं, तर त्या काळामध्ये चारशे कोटी रुपयाचं बजेट त्यावेळेस होतं. तर त्यावेळेस नगररचना उपसंचालकांनी सांगितले की हा निरुपयोगी आहे आणि हा जर तुम्हाला राबवायचा असेल तर जागतिक बँकेसाठी तुम्हाला नकाशा तयार करावा लागेल. म्हणजे एकोणीसशे अठ्याहत्तर ते शहाऐंशी नकाशा बनलेला नव्हता, त्याच्यामध्ये S C M T R नव्हतं. एस सी एम टी आरचं भूत जर सुरू झालं ना सुरुवातीला, ते साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर सुरू झालं आणि दोन्हीकडे झालं, म्हणजे पुण्यात बी सुरू झालं आणि इथे सुरू झालं.
पुण्यात पण.
मला सांगायचा विषय असा आहे की S C M T R मुळात हा मंजूरच नाहीये शासकीयरित्या.